तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तरुणांना रेल्वेत नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. रेल्वेत अप्रेंटिसशिपसाठी 3000हून अधिक पदांसाठी भरती होते. तर आपण बघू शकतोय 3000हून अधिक पदांसाठी आता रेल्वेमध्ये भरती होणार आहे. ऑनलाईन अर्जासाठी येत्या 4 सप्टेंबर पर्यंतची मुदत सुद्धा देण्यात आलेली आहे. ITI pass सुद्धा अर्ज करू शकतात. वयोमर्यादा 15 ते 24 वर्षांची देण्यात आलेली आहे. SC आणि ST शिवाय OBCंना वयोमर्यादेमध्ये सूट सुद्धा दिली जाणार आहे. https://nitplrrc.com या संकेतस्थळावर तुम्ही या नोकरीसाठी अर्ज करू शकणार आहात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.